राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळांनी त्यांची नाराजी उघडपणे बोलून दाखवली. या नाराजीनंतर भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडणार असंही म्हटलं गेलं होतं. त्यातच मंगळवारी रात्री उशिरा chhagan bhujbal यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. या भेटीमुळे chhagan bhujbal भाजपत जाणार का असा प्रश्न आता पुन्हा एकदा नव्यानं विचारला जाऊ लागलाय. त्यावर भुजबळांना विचारलं असता त्यांनी सूचक विधान केलंय. शिवाय आपल्या नाराजीबद्दल बोलताना त्यांनी काहीसं मिश्किल असं उत्तर दिलंय.
पुढे काय झालं? अं, आपली नाराजी काही कमी झाली का? अं, मंत्रिपदासंदर्भात काय पुढे काही चर्चा?
मी ते बघतो, ते नाराजीचं थर्मामीटर लावून त्याच्यात ते किती कमी आहे, जास्त आहे, ते चेक करून सांगतो तुम्हाला.
सर, कल
धन्यवाद.
फडणवीसांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना chhagan bhujbal म्हणाले की आज मी मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो, त्याचं कारण त्यांच्याकडे गृह खातंही आहे. आमच्या येवला पोलिसांच्या घराचा प्रश्न, अधिक पोलीस बळ हवं यासाठी त्यांना भेटलो. मतदारसंघातले अन्य काही प्रश्न होते त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली. राजकारणावर फार चर्चा केली नाही असं त्यांनी सांगितलं. यावेळी पत्रकारांनी देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादी पक्षाच्या आढावा बैठकीला तुम्ही गेला नाहीत असं विचारलं तेव्हा माझी जिथे गरज असते तिथे मी जातो, जिथे गरज नाही तिथे जात नाही. मला शिर्डीला बोलवलं होतं, मी गेलो होतो असं सूचक विधान केलंय. नुकतंच भुजबळांनी राज्यपाल पदाच्या ऑफरवर स्पष्टीकरण दिलं होतं. मला राज्यपाल पद कुणी ऑफर केलं नाही. मी सर्वसामान्य लोकांमध्ये, मागासवर्गीयांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यांच्यावर ज्यावेळी अडचणी येतील, संकटे येतील त्यावेळी मला पुढे राहून लढावं लागेल. राज्यपाल पद मोठं आहे, पण मी काही बोलू शकणार नाही, कुणासाठी भांडू शकणार नाही. त्यामुळे मला त्या पदापेक्षा मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे पद मोठं वाटतं असं ते म्हणाले.
आपल्याला राज्यपाल पद ऑफर केलं जात आहे, मात्र आपण नाकारतायत.
अरे बाबा, तुम्ही कोणी सांगितलं? एक तर मला राज्यपाल पद ऑफर केलेलं नाही का हे आपला तर तुम्ही सांगता म्हणून मी ते ऐक म्हणजे ठीक आहे, ओके. परंतु मी त्या दिवशी सांगितलं की मी सर्वसामान्य लोकांमध्ये, मागासवर्गीयांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांच्यावर ज्या ज्या वेळेला अडचणी येते किंवा वेगवेगळी संकटं येतात, तुम्हाला कल्पना आहे, त्या त्या वेळेला मला पुढे राहून लढावं लागतं. जर ह्या अशी पदं मी घेतली, राज्यपाल पद फार मोठंच आहे ते, पण मग मी काहीच बोलू शकणार नाही, कोणासाठी भांडू शकणार नाही, बोलू शकणार नाही. त्यामुळे मला त्या सगळ्या पदापेक्षा जे आहे मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे सगळ्यात मोठा आहे.
पुण्यातल्या कार्यक्रमातही भाजप प्रवेशावर छगन भुजबळांनी भाष्य केलं होतं. आता सगळे फुले शाहू आंबेडकरांना मानतात. मंत्रालयात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची प्रतिमा लावण्याची विनंती devendra fadnavisanना सांगितली आणि तातडीने त्यांनी ती मान्यही केली. भिडेवाड्याबाबत ताबडतोब मार्ग काढायला त्यांनी सांगितलं. मला त्यांच्यासोबत काम करायला काही अडचण नाही. ओबीसींना ते सपोर्ट करत असतील आणि फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गावर चालत असतील तर मला भाजपसोबत काम करायला काही हरकत नाही, असं थेट भुजबळांनी तेव्हा म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आता या भेटीला एक वेगळं महत्त्व आहे. याबाबत भुजबळ किंवा devendra fadnavis यानंतर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.